नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसाय म्हटले की जोखीम ही आलीच. गाय, म्हैस या दुधाळ जनावरांचे संगोपन करताना दुधाळ जनावरे आजारी पडतात. औषधोपचाराने तंदुरुस्त होतात, पण काही आजारात ही दुधाळ जनावरे मृत्युमुखी पडतात आणि शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान होते. यासाठी आवश्यक असतो तो पशुधन विमा. पण राज्यातील परिस्थिती पाहता राज्यात शासनाकडून कोणतीही पशुधन योजना राबवली जात नाही. साधारणतः दोन वर्षापूर्वी शासनाकडून पशुधन विमा राबवण्याची घोषणा केली होती. फक्त तीन रुपयात पशुधन योजना राबवण्याची ही घोषणा फक्त घोषणाच राहिली. त्यावेळचे मंत्री विखे पाटील यांच्याकडून ही घोषणा केली होती. ही योजना राबवणे का गरजेचे आहे, तर शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी या दूध व्यवसायाची निवड करतात. यासाठी गोठा बांधणी, पाण्याची सोय, चाऱ्याचे नियोजन यासाठी खूप पैसे खर्च केले जातात. यानंतर पशुधन खरेदीसाठी लाखो रुपये खर्च केले जातात. पण हा व्यवसाय वाटतो तितका शाश्वत नाही, कारण दूध उत्पादन करणे हे जरी शेतकऱ्याच्या हातात असले तरी त्या दुधाचा भाव ठरवण्याचे त्याच्या हातात नाही. त्यासाठी लागणारे पशुखाद्य याच्या किमती दुधाचे भाव कमी झाले तरी आहेत तसेच असतात. पण जर दुधाचे भाव वाढले तर मात्र या पशुखाद्य कंपन्या पशुखाद्याचे भाव वाढवतात. उदरनिर्वाहासाठी चालू केलेला हा व्यवसाय शेतकऱ्यांना कधी कर्जबाजारी करेल याचे काही सांगता येत नसते. सध्या राज्यातील परिस्थिती पाहता जर तुम्हाला पशुविमा काढायचा असेल तर तुम्हाला कोणत्या तरी बँकेचे कर्ज काढावे लागते, तरच बँकेमार्फत तुमच्या पशुधनाचा विमा काढला जातो, अशी अवस्था आहे. या पशुविम्यासाठी तुम्हाला अकरा टक्के ते बारा टक्के रक्कम म्हणजे गाईची किंमत सत्तर हजार गृहीत धरून तुमच्याकडून आठ हजार नऊशे ते नऊ हजार रुपये तुमच्या कर्जातून वसूल केली जाते. ही गंभीर बाब शासनाने पूर्ण दुर्लक्षित केलेली आहे. सत्ता आली की आपण काय काय आश्वासने दिली होती ही सुद्धा त्यांना आठवत नाहीत. दुधाच्या भावातही सातत्य नाही. सहा महिने एक भाव तर सहा महिने दुसराच भाव असतो. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याकडे चारा उपलब्ध असेल तेव्हा त्याच्या दुधाला कमी भाव द्यायचा आणि चारा कमी असला की एक दोन रुपये वाढवून द्यायचा. पण यात त्या दूध उत्पादकाचा काय फायदा आहे यात कोणालाही रस नाही. जो तो आपली पोळी भाजून घेण्यात मग्न आहे. सहकारी दूध संस्था पोखरून पोखरून खाल्ल्यानंतरही या लोकांचे समाधान होत नाही. आता उरल्यात त्या दूध संस्था पूर्णतः खाजगी असल्याने त्यावर अंकुश ठेवणे शासनाला शक्य होत नाही. तरी राज्य शासन दूध व्यवसायासाठी ही तीन रुपयात मिळणारी पशुधन योजना चालू करतील ही अपेक्षा ठेवून शेतकरी या व्यवसायाचे ओझे ओढतोय. तीन रुपयाऐवजी शंभर रुपये घ्या, पण ही योजना चालू करा, अशी शेतकरी मागणी करत आहेत. खरंच शासनाला विनंती आहे की ही पशुधन विमा योजना चालू करून शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यास मदत करावी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.